नळेगाव शहरात कारवाडे मेडिकल अँड जनरल स्टोअर्सचे आपल्या सेवेत भव्य शुभारंभ. बस स्टँड शेजारी कारवाडे मेडिकल स्टोअरचे उद्घाटन सेवा दलाचे जिल्हा अध्यक्ष अनिल भैया चव्हाण, अल फारुख उर्दू शाळेचे मुख्याध्यापक वहाब जहागीरदार, नजीब जहागीरदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष फैसल सलीम कोतवाल, पत्रकार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव शेख मेहताब यांच्या हस्ते उद्घाटन करून जुनेद कारवाडे यांच्या मेडिकल शॉपीला उज्ज्वल भविष्य लाभो व भरभराटीचे जावो अशी शुभेच्छा मौलाना व मान्यवरांनी दिली. या मेडिकल स्टोअर्समध्ये होमिओपॅथी, ॲलोपॅथी, आयुर्वेद व जनरिक स्टँडर्ड कंपनीचे औषधे मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे नळेगाव शहरात बस स्टँडच्या बाजूला कारवाडे मेडिकल अँड जनरल स्टोअर्स. हे दालन परख साडी सेंटरचे मालक तय्यब कारवाडे यांचे चिरंजीव जुनेद कारवाडे यांनी सुरू केले आहे. एक वेळी अवश्य भेट द्या, अनुभव हीच खात्री. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, नळेगाव. या प्रसंगी अल फारुख उर्दू शाळेचे मुख्याध्यापक वहाब सर व फैसल कोतवाल, बाबर घोरवाडे यांनी जुनेद कारवाडे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.